कथेचे शीर्षक एका राजा आणि दोन पायांच्या माणसाची कहाणी आहे. आपण कधीही कोणतीही गोष्ट लहान समजून तिला नाकारू नये, कारण असे करून आपण आयुष्यात मोठ्या स्टुडिओंना आमंत्रित करतो. दोन फूट उंच माणसाची गोष्ट मराठीत नैतिक कथा. एकेकाळी एका राजाला त्याच्या राज्याच्या समृद्धीसाठी मंदिरात तुकड्यांमध्ये देवाचे दर्शन घ्यायचे होते. पण त्याला हे काम एकट्याने करायचे होते. त्याला हवे होते की त्यांच्यासोबत कोणीही यायच नाही. त्याने हा प्रवास एकट्याने करण्याचा निर्णय घेतला. पण त्या वाटेवर एक घनदाट जंगल होते. सर्व मंत्री राजाशी बोलत असत की त्यांनी त्या जंगलात एकटे जाऊ नये. एक दिवस असा आला जेव्हा राजाने सभेचे उद्घाटन केले की मी उद्या देवाला भेटायला जात आहे. मंत्री म्हणाले, महाराज, आम्ही तुम्हाला आधीही सांगितले होते की तुम्ही आमच्यापैकी काहींना तुमच्यासोबत न्या. राजा म्हणाला, नको मंत्री, आम्ही तुम्हाला आधीच सांगितले आहे की मी तिथे एकटेच जात आहे. तुम्हाला तुमच्या राजाच्या शौर्यावर शंका आहे का? मंत्री म्हणाले, नाही महाराज, तुमच्या शौर्याबद्दल आम्हाला शंका नाही. पण त्या जंगलाच्या वाटेवर एक दोन फूट उंच माणूस राहतो. तो खूप धोकादायक आहे. तो समोर येणाऱ्या प्रत्येकाला मारतो. तो एक उत्तम ड्रायव्हर देखील आहे. त्यामुळे एकटे जाणे तुमच्यासाठी सुरक्षित नाही. राजा म्हणाला, जर तो माझ्यासमोर आला तर तर तो स्वतः जगणार नाही. मंत्री म्हणाले, ठीक आहे महाराज, तुम्हाला एकटे जायचे आहे का? तर तुम्ही जाऊ शकता. पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तो तुमच्यासमोर आला त्याला एकही संधी देऊ नका आणि त्याला मारून टाका, नाहीतर तो तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. राजा म्हणाला, तुम्ही लोक माझी काळजी करू नका, मी स्वतःचे रक्षण करू शकतो. उद्या मी सहलीला जात आहे. बैठक संपली आणि रात्रही निघून गेली. सूर्य बाहेर आला. आता व्यापाऱ्याची राजाला भेटण्याची वेळ आली होती. राजा प्रवासाला निघाला. तो जंगलात पुढे सरकत असताना तोच दोन पायांचा माणूस त्याच्यासमोर आला. त्याला पाहताच राजा सावध झाला. त्यांनी त्यांच्या तलवार काढली आणि लढाई सुरू केली. त्या राजाने त्या दोन फूट उंचीच्या माणसाला पाडले आणि त्याच्या मानेवर तलवारी फिरवत आहेत. त्याला मारणार होते. मग तो छोटा माणूस म्हणाला, महाराज, कृपया मला माफ करा. तुम्ही खूप चांगले महाराजा आहेस. याच्या आधी अनेक महान राजे आले, पण त्यांना माझा विजय मिळाला नाही. मी तुमची माफी मागतो. तुम्ही मला सोडून द्या.
हे स्पष्ट करून राजाने त्याला जाऊ दिले. हा फक्त दोन पाय असलेला माणूस आहे. त्याने त्याच्या दोन पायांच्या असण्याला त्याची कमजोरी मानले आणि त्याला सोडून दिले. राजाच्या सल्ल्यानुसार माझे मंत्री आणि सेनापती काही अज्ञात कारणास्तव या दोन पायांच्या माणसाला घाबरत होते. मी त्याला असेच हरवले. आता राजा थोडा पुढे सरकला. तो माणूस दोन फूट उंचीवरून चार फूट उंच झाला होता. त्याने पुन्हा राजावर हल्ला केला. राजाने त्याला पुन्हा हरवले. तो माणूस म्हणाला, राजा, मला माफ कर, तू खूप दयाळू आहेस. राजा म्हणाला, तुमच्या आधी मी एका दोन फूट उंच माणसाला हरवले आहे आणि त्याच्यावर दया केली, मी त्याला सोडून दिले आहे. जा, मी तुलाही सोडून देतो. तुम्हालाही काय आठवेल? माझे गंतव्य काहीतरी वेगळेच आहे, तुला मारून मला काय मिळणार? असे बोलून राजाने त्याला सोडले. राजाने आता आपला प्रवास सुरू ठेवला. नंतर त्या छोट्या माणसाने त्याचा आकार चार फुटांवरून आठ फूट उंच केला. तो पुन्हा राजाशी लढायला आला. राजा त्याला पाहून आश्चर्यचकित झाला. तो माणूस किती महान आहे. राजा त्याच्या सर्व शक्तीनिशी लढला, पण तो जिंकू शकला नाही. त्या आठ फुटांच्या माणसाने राजाला मारले आणि राजा मरण पावला. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातही छोट्या छोट्या अडचणी आणि समस्या येत राहतात, ज्याकडे आपण दुर्लक्ष करत राहतो. पण हळूहळू ही समस्या वाढतच जाते आणि जेव्हा ही समस्या आपल्यासमोर खूप मोठ्या प्रमाणात येते, म्हणून आपण ते सोडवू शकत नाही, ज्याचे परिणाम खूप वाईट असू शकतात. जेव्हा समस्या आपल्यासमोर लहान स्वरूपात येतात, त्यामुळे त्याचे समाधान सहज सापडू शकते. पण समस्या जसजशी मोठी होते तसतसे आपल्या अडचणी आणखी वाढतात. जसे आपण काही काम उद्यासाठी सोडतो, ते खूप आहे असा विचार करून, पण कालांतराने ते कामही मोठे होते. या कथेतून आपल्याला हाच धडा मिळतो. जेव्हा जेव्हा जीवन संकट किंवा समस्या आणते तेव्हा म्हणून आपण ती समस्या त्याच क्षणी सोडवली पाहिजे, कारण जर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केले तर ही समस्या वाढतच जाईल. त्यानंतर हे शक्य होऊ शकते तुम्ही ही समस्या सोडवू शकत नाही. लहान समस्या सोडवणे सोपे असते आणि एक मोठी समस्या सोडवणे कठीण. म्हणून कोणतीही समस्या उद्यासाठी सोडू नकोस, त्यापेक्षा आजच ते सोडव. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची मराठीतील नैतिक कथा दोन पायांच्या माणसाची गोष्ट आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.